नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत कांदा आणि गळके टाकलेली डाळ. बऱ्याच वेळ डाळ आपण फोडणी देऊन बनवतो, वरण भात ज्याला म्हणतो आपण, लसूण टाकून बनवतो, जिरा मोहरी टाकून कढीपत्त्याची नुसती बनवतो, ती छान होते. पण ही जी डाळ मी बनवणार आहे आज तुम्हाला दाखवणार आहे, ते त्यामध्ये मी टाकणार आहे कांदा आणि शिराळे, ज्याने अगदी अतिशय टेस्टी अशी अप्रतिम गोडी डाळ बनणार आहे. तर सर्वप्रथम आपण साहित्य बघूया यासाठी काय काय लागते. तर ही मी साधारणतः आमच्या 6 माणसांसाठी जेवण बनवणार आहे. तर मी ह्याच्यामध्ये ही 200 ग्रॅम डाळ घेतलेली आहे. हे टोमॅटो आहे, अख्खा मोठा एक एवढा मोठा टोमॅटो होता. हे 3 मोठे कांदे घेतलेले होते. कोथिंबीर आहे, आल्याचा तुकडा घेतलेला ज्याचे मी चॉप्स केलेले आहेत. ही 3 मिरची घेतलेली आणि हे 3 माझ्याकडे शिराळे होते मीडियम आकाराचे, ते स्वच्छ करून घेतले, त्याचे शिरा काढून कापून घेतलेले आहेत. आणि हळद, हिंग आणि जिरा मोहरी. तर माझ्या आईला जिरा मोहरी आवडत नाही म्हणून मी ते टाकणार नाही आहे. सर्वप्रथम आपण टाकणार आहोत, कढई गरम करत ठेवलेली होती मी, त्यामध्ये ऑइल टाकलेलं आहे. 6 माणसांचं असल्यामुळे मी 3, हे आमच्या पळ्या छोट्या आहेत, 3 छोट्या पळ्या तेल टाकलेलं आहे. तर सर्वात प्रथम तुम्ही राई आणि जिरं फोडणीला टाकू शकतात, पण मी तुम्हाला म्हटलं माझ्या आईला आवडत नाही म्हणून मी ते टाकणं जरा स्किप केलेलं आहे. आता मी त्याच्यात टाकणार आहे, तेल आपलं गरम झालेलं आहे, कांदा टाकणार आहे. हा मी सर्वात प्रथम कांदा टाकलेला आहे. आता कांदा टाकल्यानंतर माझी शिजवायची पद्धत कशी असते, तर मी अगदी फास्ट गॅसवरती, पण तिथेच असते, लक्ष देऊन असते, फास्ट गॅसवरती शिजवते आहे. आणि आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे मिरची. कांद्यासोबत मी मिरचीही टाकलेली आहेत. आता हे व्यवस्थित शिजवायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता आपला कांदा जो आहे तो व्यवस्थित आता फ्राय झालेला आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे इन्ग्रेडियंट, हे आपले शिराळे, हे मी ॲड केले. त्याला हलवणार आणि त्यामध्ये ॲड करणार आहे आता कढीपत्ता. कढीपत्ता मी फोडणीवरती ह्यासाठी नाही टाकला की त्याचा वास निघून जातो. तुम्ही अशा प्रकारे टाकून बघा थोडा लेट, तर त्याचा स्मेल तसाच राहतो. आणि ह्यामध्ये आता मी ॲड करणार आहे मीठ. मीठ तुम्हाला चवीनुसार टाकायचं आहे. आणि मी याच्यामध्ये थोडंसं ॲड करणार आहे थोडंसं हिंग. आणि आता ह्यामध्ये मी टाकणार आहे हळद.
मी छोटा छोटा हा स्पून आहे, तो 1 स्पून आणि थोडीशी अजून ॲड केली. आणि हे व्यवस्थित आता हळद आपली शिजू द्यायची आहे. साधारणतः 2 मिनटं मी हळद व्यवस्थित शिजू दिली आहे आणि हळद शिजल्यानंतर मी त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे आपली ही भिजत घातलेली डाळ. ही मी डाळ भाजी बनवण्याच्या अगोदर 15-20 मिनटं अगोदर भिजत टाकलेली, तर ही ॲड करायची आहे आणि ती फास्ट गॅसवरती आपल्याला परतायची आहे. डाळ टाकल्यानंतर आपल्याला असंच त्याच पाण्यात, म्हणजे कमी अतिशय त्या डाळीच्याच पाण्यात आपल्याला 5 मिनटं शिजू द्यायचं आहे. हे 5 मिनटानंतर असं आपल्याला दिसायला लागेल की थोडंसं तेल सुटत आहे, म्हणजे हळद ही व्यवस्थित शिजलेली आहे, आपली प्रोसिजर झालेली आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. आता मला 6 जणांसाठी ही डाळ हवी आहे, तर मी थोडं जास्तच पाणी टाकणार आहे. म्हणजे आमचा हा 500 ग्रॅमपेक्षा जास्त 600 ग्रॅमचा आमचा हा लोटा आहे, तर अजून मी टाकणार आहे पाणी. साधारणतः मी 1 लिटर पाणी घेतलेलं आहे शिजवायला, कारण डाळ शिजायला वेळ लागते आणि शिजण्यातही पाणी आटलं जातं त्यामध्ये. आणि आता मी त्यात ॲड करणार आहे टोमॅटो आणि आलं. तुम्ही पाहू शकता मी टोमॅटो हे फोडणीवरती टाकले नव्हते आणि आलंही फोडणीवरती टाकलं नव्हतं, कारण त्याची एक स्पेसिफिक टेस्ट वरून टाकल्याने एक वेगळी टेस्ट येते, म्हणून ते वरूनच टाकलं टोमॅटो आणि आलं. तर ते तुम्हाला वरूनच टाकायचं आहे टोमॅटो आणि आलं. आणि आपली डाळ ही शिजू द्यायची आहे व्यवस्थित. डाळ मी कढईत शिजवण्याचं कारण म्हणजे काय, तर प्रेशर कुकरमध्ये शिजवल्याने काय होतं, तर प्रेशर कुकरमध्ये डाळ ही फाटली जाते, ती शिजली जात नाही तर फाटली जाते. त्यामुळे काय होते तर ती डाळ खाल्ल्याने आपल्याला गॅस, तुम्ही पाहू शकता कढईत किती याला फेस आलेला आहे. इतर भाज्यांच्या तुलनेत डाळीला अतिशय जास्त फेस येतो, म्हणजे हा त्याच्यामध्ये गॅस असतो. तो प्रेशर कुकरमध्ये तसा त्यामध्ये असं दाबला जातो गॅस आणि ती डाळ खाल्ल्यामुळे आपल्याला मग पोटदुखीसारख्या समस्या उद्भवू शकतात, ॲसिडिटी जास्त होऊ शकते. त्यामुळे आम्ही कधीच डाळ प्रेशर कुकरमध्ये वाफवत वगैरे नाही, तर ती अशी उघडीच शिजवली जाते.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे डाळ शिजवताना आवर्जून लक्ष द्यायला पाहिजे की त्याला उकळी आल्यानंतर तुम्ही पाहू शकता इकडे लक्ष जर नाही दिलं, जर मी गॅस बारीक केला नाही, कमी केला नाही, तर ही गॅसवरची डाळ उतू गेली असती आणि त्याचा जो पौष्टिक थर आहे तो गेला असता. म्हणून मी इथेच थांबलेली होती आणि आता गॅस बारीक आहे आणि थोड्या वेळ आपल्याला बारीक गॅसवरतीच ही डाळ एकदा त्याला उकळी आल्यानंतर म्हणजे असा फेस आल्यानंतर गॅस बारीक करून तशी शिजू द्यायची आहे बारीक गॅसवर. मला शिजताना हा फेस आल्यानंतर आपल्याला असा ढवळायचा आहे एकदा त्याला, जेणेकरून त्यातला गॅस निघून जाईल आणि ती डाळ शिजण्यास आपल्याला हेल्प होईल. तुम्ही पाहू शकता ढवळल्याने ह्याचा फेस बराचसा कमी झालेला आहे. आता ती तशीच बारीक गॅसवरती थोड्या वेळ शिजवायची आहे. ती डाळ शिजेपर्यंत मी स्लो गॅस केला होता आणि तोपर्यंत मी माझे हे घावण्यांचं पीठ रेडी केलं, पॅन ठेवला आणि आता गॅस मी फास्ट केला. आता बघा तुम्ही कमी प्रमाणात त्याला गॅस येतो आहे, म्हणजे कमी प्रमाणात त्याला फेस येतो आहे. आणि आता फास्ट गॅसवरती शिजू द्यायचं, कारण आपण किचनमध्ये आहेत. जरी उतू जरी गेला, आता उतू जाणार नाही. ते 5 मिनटं आपण 5 ते 7-8 मिनटं आपण शिजवलं ना कमी गॅसवर, तर त्यातला तो गॅस असतो तो व्यवस्थित निघून जातो. मग आपण गॅस फास्ट करून आपली डाळ व्यवस्थित शिजवू शकतो. आता मी फास्ट गॅस केलेला आहे, तोपर्यंत तुम्ही बाकीची कामं करू शकता डाळ शिजेपर्यंत. फास्ट गॅसवरती डाळ शिजताना आपल्याला मध्ये त्याला एकदा असा ढवळून बघायचा आहे, जेणेकरून ती कुठे चिकटणार नाही आणि व्यवस्थित शिजली जाईल. आणि तोपर्यंत आपण डाळ शिजेपर्यंत मी माझे घावणे रेडी करत आहे. आता आपली डाळ शिजत आलेली आहे, तर त्यामध्ये मी ॲड करणार आहे कोथिंबीर आणि त्यासोबत थोडासा कढीपत्ताही ॲड केलेला आहे. कढीपत्ता ह्यासाठी ॲड केला की वरून थोडासा अजून कढीपत्ता टाकल्यानंतर अजून सुगंध येतो, कारण शिजता शिजता त्या कढीपत्त्याचा स्मेलही गेलेला असतो. त्यामुळे मी वरून अजून कोथिंबीरसोबत कढीपत्ता टाकून ॲड केलेला आहे. डाळ शिजता शिजता माझी बाकीची कामही झाली. तुम्ही पाहू शकता माझे घावणेही ऑलमोस्ट रेडी झाले, भातही झालेला आहे. आणि आता मी हे 2 मिनटात बंद करत आहे. 2 मिनटं उकळी येऊ द्यायची, 2 मिनटं शिजवायचं कढीपत्ता आणि कोथिंबीर, आणि त्यानंतर बंद करणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपली चमचमीत ही डाळ रेडी झालेली आहे. अतिशय सुंदर याची टेस्ट असते. अशी डाळ तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आवडल्यानंतर तुम्ही आम्हाला कमेंट्सही करा की खूप छान झालेली, कशी डाळ तुमची झालेली ते. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते, तुमचा आजचा दिवस शुभ जावो. बाय.